miraj येथील शिवसेनेचे एकनाथ शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पक्ष कार्यालयावरून दोन्ही गटात सोमवारी जोरदार राडा झालाय. ठाकरे गटाचे कार्यालयाचे अतिक्रमण असल्याने जमीनदोस्त करण्यात आलं. शिंदे गटाने वरिष्ठ पातळीवरून महापालिकेवर दबाव आणून कार्यालय काढण्यास लावले असा आरोप ठाकरे गटाने केला. महिला पदाधिकारीही आक्रमक झाल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना ताब्यात घेतलं. किल्ला भाग येथे शिवसेनेचे कार्यालयाची जागा आहे. त्या जागेची सर्व कागदपत्रे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष चंद्रकांत मैगुरे यांच्याकडे होते. त्या आधारे त्यांनी पक्षाचे कार्यालय आहे, पक्षाचे पोस्टर लावून कार्यालयाचे काम सुरू केले. त्यावेळी शिंदे गटाने महापालिकेला हे अतिक्रमण आहे ते काढावे असा मुद्दा उपस्थित केला. ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष मैगुरे यांनी आपल्याकडे पक्षाच्या नावावर जागा असल्याची कागदपत्रे उपायुक्त स्मृती पाटील यांना दाखवली. महापालिकेचे अधिकारी खोके काढण्यासाठी फौजफाटा आणला होता. जेसीबी तसेच पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. दोन गटामध्ये जोरदार वादावादी सुरू झाली. ठाकरे गटाच्या कार्यालयाची जागा बेकायदेशीर ठरवत महापालिकेने जेसीबीच्या साहाय्याने ते पत्र्याचे शेड काढले. कार्यालयाच्या अतिक्रमण हटवण्यात विरोध करणाऱ्या शहर प्रमुख मैगुरे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मैगुरे यांनी प्रशासनावर राजकीय दबाव असल्याने पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरूनच कारवाई केल्याचा आरोप केलाय. आमची शिवसेना खरी असल्याने येथे आमचेच कार्यालय सुरू करण्यासाठी शिंदे गटाचे किरण राजपूत यांनी महापालिका प्रशासनाकडे अर्ज केला होता. या कारणावरून उद्धव ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख मैगुरे आणि शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत यांच्यात राडा झालाय. यावेळी एकमेकांना असलेली शिवीगाळ त्यांनी करून एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली. या घटनेनंतर तणाव निर्माण झाला होता. अतिक्रमण हटवण्यात विरोध करणाऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. इंधन टँकर चालकांनी संप पुकारल्यामुळे सोमवारी इंधनाची वाहतूक ठप्प झाली होती. त्यातच केंद्र सरकारने चालकांबाबत केलेल्या नवीन कायद्याच्या निषेधार्थ देशातील ट्रक चालकांनी संप पुकारल्याने सांगलीत गोंधळ उडालाय. शहरभर प्रत्येक पेट्रोल पंपावर लांबच्या लांब रांगा लागल्या. रात्री उशिरापर्यंत शहरातील पेट्रोल पंपावर गर्दी होती. पेट्रोल व डिझेल भरण्यासाठी सांगलीत सोमवारी सायंकाळी वाहनधारकांची एकच झुंबड उडाली. पंपापासून रस्त्यापर्यंत लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. इंधन टँकर चालकांच्या बंदमुळे तसेच पेट्रोल पंपही बंद होण्याच्या चर्चेने हा गोंधळ निर्माण झाला. इंधनाचे दर उतरणार असल्याची अफवाही काहींनी पसरली. त्यामुळे वाहनधारकांनी पंपावर गर्दी केली. शहरातील बहुतांश पंपावर गर्दी होती. काही पंपावरील इंधनही संपलं. राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे सहसचिव कोळेकर यांनी सोमवारी राज्यातील सर्व jilhadhikari, पोलीस आयुक्त तसेच पोलीस अधीक्षकांना पत्र पाठवले. त्यात त्यांनी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या संभाव्य गैरसोयींचा उल्लेख केलाय. राज्यातील इंधन पुरवठ्यावर विपरीत परिणाम होऊन नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याची सूचना त्यांनी दिली आहे. अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत योग्य ती कार्यवाही करण्याबाबतही आदेश देण्यात आले. त्यामुळे प्रशासकीय स्तरावर आता नेमके काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
पलूस येथे मित्राच्या हळदीचा कार्यक्रम उरकून परत येणाऱ्या प्रांजल अभिनेश तिवारी आणि किशोर नंदकुमार गेजगे यांना डंपरने चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी डंपर चालक सागर सीताराम राठोड आणि क्लीनर संदीप कुमार राठोड या संशयितांना इस्लामपूर पोलिसांनी चोवीस तासात अटक केली आहे. पोलिसांनी डंपर ताब्यात घेतला असून या डंपरचा नंबरही बनावट असल्याचं दिसून आलंय. पलूस येथे मित्राचा हळदी समारंभ होता. या हळदी कार्यक्रमासाठी प्रांजल तिवारी आणि किशोर गेजगे हे आले होते. हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर ते चार चाकीतून मुक्काम केलेल्या हॉटेलवर येताना रात्री अडीचच्या सुमारास साखराळे येथील कारखान्याजवळ बाथरूमसाठी थांबले होते. यावेळी प्रांजल आणि किशोर गेजगे हे गाडीच्या पाठीमागे उभे होते. यावेळी ताकारी दिशेकडून भरधाव वेगाने पाठीमागून येऊन डंपरने उभ्या असलेल्या गाडीला पाठीमागून तर तिथे उभे असलेल्या प्रांजल तिवारी, किशोर गेजगे यांना जोराची धडक दिली. या अपघातात दोघेजण जागीच ठार झाले होते. या प्रकरणी इस्लामपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध फिर्याद दाखल झाली होती. दरम्यान पोलिसांनी दिवसभर तांत्रिक आणि गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली. अपघात केलेला डंपर हा पाचुंबरे येथील डोंगरातील खाणीत नेऊन लपवल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी डंपर खाणीतून ताब्यात घेतला. ताब्यातील डंपरवरील नंबरची माहिती घेतली असता नंबरही बनावट असल्याचं आढळून आलं. त्यानंतर चालक सागर राठोड आणि संदीप राठोड यांना अटक करण्यात आली. संजय शिरसाट यांनी विधान केलंय याचा खुलासा त्यांनाच विचारा. ज्यांनी विधानं केली आहेत त्यांनाच विचारलं पाहिजे. मी याबाबत अनभिज्ञ आहे. मनाने इकडे आणि शरीराने तिकडे असं भासवणारी लोक मनाने इकडे पण आहेत. एखाद्या व्यक्तीवर लोकांच्या जास्त लक्ष असेल त्यांच्याविषयी अशा वावड्या उठवल्या जातात. एखाद्या व्यक्तीवर लोकांचं जास्त लक्ष असेल त्यांच्याविषयी अशा वावड्या उठवल्या जातात, पण कोण कोणाला जड जाते हे येणाऱ्या काळात निवडणुकीत जनताच ठरवेल असे प्रत्युत्तर शिंदे गटाचे आमदार संजय क्षीरसागर यांनी केलेल्या वक्तव्यावर दिलंय. दरम्यान कोण कोणाला जड जाते हे येणाऱ्या काळात निवडणुकीत जनताच ठरवेल असंही जयंत पाटील म्हणालेत. इस्लामपूर येथील राजाराम बापू पाटील कारखाना कार्यस्थळावर श्रीराम मंदिरामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते कलश पूजनाचा सोहळा संपन्न झालाय. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या प्रभू रामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना या कार्यक्रमानिमित्त कलश पूजनाचं आयोजन करण्यात आलं. यानंतर जयंत पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी जयंत पाटील म्हणाले, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचे भव्य दिव्य असे मंदिर उभा राहत आहे, याचा आम्हाला आनंद आहे. राम मंदिरातील पूजा झाली की सगळे आपापल्या कामाला लागतील, त्याचा राजकीय फायदा कोणाला होईल असं वाटत नाही. आपणालाही श्रीराम मंदिर बघण्याची इच्छा आहे. गर्दी कमी झाल्यावर अयोध्येला आपण नक्की जाणार असा विश्वासही जयंत पाटील यांनी व्यक्त केला. रामनवमीच्या दिवशी राममूर्ती प्र प्राणप्रतिष्ठापना झाली असती तर हा आणखी रंगतदार सोहळा झाला असता, पण लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राम मंदिर उद्घाटन सोहळा केला जातोय असा आरोप होतोय. ते पुढे म्हणाले की निमंत्रणावरून वाद झाला, पण कोणाला बोलवायचे हा न्यासाचा प्रश्न आहे. सगळ्यांनी मंदिर उभारणीसाठी देणगी दिली आहे, कुण्या एका पक्षाने देणगी दिली नसल्याचंही ते म्हणाले.
गेल्या काही महिन्यांपासून आंतरजिल्हा बदलीचा रखडलेला विषय अखेर मार्गी लागला. आंतरजिल्हा बदलीद्वारे जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमध्ये एकशे दहा शिक्षक उपलब्ध आहेत. या प्रक्रियेतून जिल्ह्यातील एकशे सव्वीस प्राथमिक शिक्षक जिल्ह्यातून अन्य जिल्ह्यात जाणार आहेत. याशिवाय दोन हजार सतरामध्ये तांत्रिक कारणाने पवित्र पोर्टल बदलीतून जिल्ह्यात यायचे थांबलेल्या सोळा जणांचाही मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे सुमारे एकशे सव्वीस शिक्षक जिल्ह्यात येतील असा विश्वास प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी दिलाय. आंतरजिल्हा बदलीसाठी इच्छुक प्राथमिक शिक्षकांनी अर्ज केले होते. त्यापैकी एकशे दहा शिक्षकांना sangli जिल्ह्यातून स्वजिल्ह्यात जाण्याची संधी मिळाली आहे. याशिवाय इतर जिल्ह्यातून sangli जिल्ह्यात येण्यासाठीचे एकशे दहा शिक्षकांचे अर्ज मंजूर झाले आहेत. त्यांचा sangli जिल्ह्यात येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हे सर्वच sangli जिल्ह्यातील नसले तरी सोलापूर, लातूरसह जिल्ह्याच्या बॉर्डरवरील जिल्ह्यातीलही काही शिक्षक sangli जिल्ह्यात येत आहेत. जिल्ह्यातून बाहेर जाणाऱ्या शिक्षकांमध्ये सर्वाधिक शिक्षक सोलापूर जिल्ह्यात एकवीस, कोल्हापूरमध्ये पंधरा तर उस्मानाबादमध्ये तेरा जाणार आहेत. जिल्ह्यात येणाऱ्या एकशे दहा शिक्षकांमध्ये सर्वाधिक सत्तेचाळीस शिक्षक रत्नागिरी जिल्ह्यातून येणार आहेत, तेरा सिंधुदुर्गमधून तर दहा पालघरमधून येणार आहेत. जिल्ह्यातून एकशे सव्वीस शिक्षक बाहेरील जिल्ह्यात जातील. बाहेरून आणि पवित्र पोर्टलमधून एकशे सव्वीस शिक्षक येणार आहेत. जिल्ह्यात पोलीस दलाकडून थर्टी फर्स्ट निमित्त सर्वत्र नाकेबंदी करण्यात आली होती. पहाटे तीन वाजेपर्यंत बंदोबस्त तैनात होता. जिल्ह्यात तब्बल एकशे दहा तळीरामांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. त्यापैकी पस्तीस जणांवर sangli वाहतूक शाखेने कारवाई केली. सर्व तळीरामांची वाहने जप्त करत त्यांच्यावर खटले दाखल करण्यात आले. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या पाचशे चाळीस जणांवर एका दिवसात कारवाई झाली आहे. त्यांना तब्बल सहा लाख बेचाळीस हजारांचा दंड ठोठावण्यात आली आहे. थर्टी फर्स्ट निमित्त पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभर नाकाबंदी करण्यात आली होती. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मद्य प्रशासन करून वाहन चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. सायंकाळी जिल्ह्यात एकशे दहा जणांवर कारवाई करण्यात आली. तसेच वाहतूक नियमांचं उल्लंघनासह बेकायदेशीर वाहने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. त्यात पाचशे चाळीस जणांचा समावेश आहे. त्यांना सहा लाख बेचाळीस हजारांचा दंड करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांसह वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांचा शहरभर बंदोबस्त तैनात होता. पस्तीस तळीरामांसह एकशे एक्क्याऐंशी जणांवर कारवाई करण्यात आली. अडीच लाखांचा दंड करण्यात आलाय. त्यापैकी मागील प्रलंबित पन्नास हजारांचा दंड वसूल करण्यात आला. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम सातत्याने सुरू राहील असं पोलिसांनी सांगितलंय. sangli येथील माता रमाई आंबेडकर उद्यानात उभारण्यात येत असलेल्या भीमा कोरेगाव विजय स्तंभाच्या प्रतिकृतीला सोमवारी sangli शहरासह जिल्ह्यातील हजारो आंबेडकरी बांधवांनी अभिवादन केले. उद्यानात भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाची पंच्याहत्तर फूट उंचीची प्रतिकृती उभारण्यात येते. हे काम आता अंतिम टप्प्यात आले, तरीही आज आंबेडकरी बांधव विजयस्तंभात अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते. उपस्थितीत जनसमुदायाच्या वतीने प्रतिमा पूजन आणि बुद्ध वंदना घेत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. तसेच जिलेबीही वाटप करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, प्राध्यापक सुकुमार कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षा सौ स्नेहल सावंत, प्राध्यापक रवींद्र ढाले, श्रावस्ती बुद्ध विहाराचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर कोलप यांच्यासह मान्यवरांनी भेट देऊन अभिवादन केले. या ठिकाणी भीमा कोरेगाव स्मृतीस्तंभाला अभिवादन करण्यासाठी सांगलीसह जिल्ह्यातून भीम अनुयायींनी गर्दी केली होती. चांगल्या कार्यक्रमाला लोकांची तुरळक उपस्थिती ही शोकांतिका असल्याचं मत जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी व्यक्त केलंय. विक्रम ढोणे मित्र परिवाराच्या वतीने एकतीस डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज पेठ येथे दारू नको दूध प्या हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे बोलत होते. पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे म्हणाले की व्यसनाधीनता ही समाजाला लागलेली कीड आहे. युरोपियन देशांमध्ये वातावरण थंड असल्यामुळे त्या ठिकाणी दारूचं सेवन केलं जातं. मात्र युरोपियन संस्कृतीचे लोण भारतात मोठ्या प्रमाणात पसरत असून देशात व्यसनाधीनता वाढत चालली आहे. ही चिंताजनक बाब आहे. तरुणांमध्ये व्यसनाचं वाढतं प्रमाण ही चिंतेची बाब असून ती कमी करण्यासाठी दारू नको दूध प्या हा उपक्रम मोलाचा ठरेल. हा उपक्रम राबवत आहेत. आज तरी याला थंड प्रतिसाद असला तरी येणाऱ्या काळात नक्कीच बदल दिसेल. नागरिकांनी आणि तरुणांनी व्यसनापासून दूर राहण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी केलंय. केंद्र सरकारच्या परिवहन विभागाने अधिवेशनात अपघाताविषयी एक कायदा मंजूर केला. यामध्ये चालकाकडून एखादा अपघात होऊन त्यामध्ये कोणाचा मृत्यू झाल्यास त्या चालकाला दहा वर्षांची शिक्षा आणि दहा लाखांचा दंड आकारण्यात आलाय. या कायद्यामुळे संपूर्ण देशातील तसेच sangli जिल्ह्यातल्या चालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. सदरच्या चालकांवर अन्याय करणारा कायदा तातडीने मागे घेण्यात यावा अशी मागणी शहरातील मालक चालक संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांना दिले. मागील आठवड्यात केंद्र सरकारने चालकांविषयी कायदा लागू केलाय. जर एखाद्या ड्रायव्हरकडून एखादा अपघात होऊन त्यात कोणाचा मृत्यू झाला तर चालकाला दहा वर्षांची शिक्षा आणि दहा लाख रुपये दंड आकारण्यात येणार आहे. एखादा चालक जाणून बुजून कधीच अपघात करत नाही. त्याच्या चाकाखाली एक मांजर किंवा कुत्रा जरी आला तर मागील बसलेला साहेब फॅमिली पॅसेंजर यांचा विचार न करता त्या जनावरांना वाचवण्याचा प्रयत्न करतो, तर तो समोर आलेल्या माणसाला कशी इजा पोहोचू शकेल? त्यामुळे सदरचा अन्यायकारक कायदा तातडीने मागे घेण्यात यावा अशी मागणी चालक मालक संघटनेने केली आहे. दरम्यान हा अन्याय करणारा कायदा मागे घेतला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. मौजे डिग्रज, कसबे डिग्रज, तुंग, पद्माळे, कर्नाळ या कसबे डिग्रज सर्कलमधील गावांना शासनाने जाहीर केलेल्या दुष्काळाच्या यादीमध्ये समाविष्ट न केल्याने अन्याय झालाय. या गावांचा दुष्काळाच्या यादीमध्ये समावेश करावा तसेच दुष्काळी भागातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करावेत अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे केली आहे. स्वतंत्र भारत पक्षाने दिलेल्या निवेदनात म्हटले की शासनाने sangli जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केला. काही सदन असलेल्या गावांचा दुष्काळ यादीमध्ये समावेश केलाय. मात्र मौजे डिग्रज, कसबे डिग्रज, तुंग ही तीन गावे आपल्या मतदारसंघातील आहेत. गेल्या तीन चार महिन्यामध्ये कृष्णा नदीला पाणी नसल्याने नदीकाठच्या शेतकऱ्यांना कोयना धरणातून कृष्णेमध्ये पाणी सोडण्यात यावे यासाठी चार वेळा आंदोलन करावं लागलं होतं. या कालावधीत पिकांना वेळेवर पाणी न मिळाल्याने पिकांचं नुकसान झाल्याने आर्थिक फटका बसणार आहे. शासनाने जाहीर केलेल्या दुष्काळग्रस्त सवलतीमध्ये शेतकऱ्यांची कर्ज वसुली स्थगिती दिली आहे. तसेच संबंधित जिल्ह्यातील बँकांनी शेतकऱ्यांच्या कर्ज पुनर्गठनाचे प्रस्ताव विकास सोसायट्यांना पाठवावेत असं निवेदन दिलंय. याबाबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार पाटील यांनी लक्ष घालून दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केली आहे.